ओबीसींचा खरा घात ओबीसी नेत्यांनीच केल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. ओबीसींना खोटं आणि बोगस आरक्षण दिलं, येवल्याच्या अलीबाबानं आणि विजय वडेट्टीवारांना ओबीसींचा घात केलाय असा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तर जरांगे मराठा नेता नव्हे तर वाळू चोर असल्याची टीका भुजबळांनी केली आहे.
खरं तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच त्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कोणी? खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी गुप्त भेटला भेटलाच ना, मान्यच कर ना, तो भेटलेलाच आहे. लोकात चर्चा काय असतं, भीतीला का नाही तर ते दडून राहत नाही.
हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता, ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येणं, तेवढ्यांचा तो लीडर आहे, नेता आहे. तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही.
हा काय बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी. आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही, कधीच झालेली नाही. हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांचा लोकां लो म्हणजे लोकांना ब- बनवणं, दिशाभूल करणं असा प्रकार तो आहे. त्यामुळे यामध्ये एक टक्काही तथ्य नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.